चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्हा सर्वांचे Swamichifamily with Poonamlifestyle खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. बघा, अत्यंत सुंदर तोडगा आहे. आपण पितृपक्षात पितृपंधरवड्यात करायचा आहे. तर हा तोडगा 9 सप्टेंबर 9 तारखेला करायचा आहे. तर कोणता तोडगा आहे आणि काय वस्तू लागणार आहे, कोणता मंत्र म्हणायचा आहे, नेमका कधी करायचा आहे, दुपारी करायचा आहे, सकाळी करायचं आहे, संध्याकाळी करायचं आहे, हो हो तुमच्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर ह्याच व्हिडिओमध्ये मिळून जाणार आहे. तर त्यासाठी तुम्ही काय करायचं, व्हिडिओ आपला मध्ये आधी कुठे ना थांबवता संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला हा या तोडग्याचे महत्त्व आणि तोडगं काय आहे हेही लक्षात येईल. बघा, तोडगा करायचा आहे 9 तारखेला. 9 तारखेला जर करायचं असेल तर सकाळी 9 वाजून 9 मिनिटांनी किंवा संध्याकाळी 9 वाजून 9 मिनिटांनीच तोडगा करायचा आहे. तुमचा प्रश्न कोणताही असो, तुमच्या घरात जर उद्योग व्यवसाय आहे तो बरकत होत नाहीये, <clears throat> त्याला भांडवल कमी पडते, बघा त्याला भांडवल पण कमी पडते, किंवा तुमच्या शेतातून उत्पन्न कमी येते, किंवा नोकरी व्यवसायात तुमच्या स्वतःला तुम्हाला पगार वाढ व्हायचे पण होत नाही, तुम्ही कष्ट प्रामाणिकपणे करताय पण तिथे मोलमजुरी करताय पण तिथून पण मोबदला चांगला मिळत नाहीये. बऱ्याच ठिकाणच्या गोष्टी लक्ष्मीपासून आल्या. त्यानंतर बघा, <clears throat> तुम्ही नवीन व्यवसाय टाकायचं बघताय, तुमच्या मनाची चलबिचल चालली आहे, तो पण प्रश्न मांडू शकताय. म्हणजे ही सेवा काय आहे, तेजपत्ता, तमानपत्र, खड्या मसाल्यामधलं घ्यायचं आहे आपल्याला. ते तेजपत्ता घेतल्यानंतर स्वच्छ पुसायचं, चिरलेलं नसावं, कसलं ओबडधोबड नसावं, फाटलेलं नसावं. एक तेजपत्ता मी तुम्हाला दाखवते कशा स्वरूपात तेजपत्ता असावं आणि काय करायचं, पण त्याच्या आधी तुम्ही कशा स्वरूपात ते सेवा करायची आहे हे सांगणार आहे. आपल्या अंगावर काळं वस्त्र नाही पाहिजे. तेजपत्ता घेतल्यानंतर स्वच्छ धुवायचं. स्वामी समर्थ महाराजांची तुमच्या प्रतिमा असेल, फोटो असेल, छोटी मूर्ती असेल, त्याच्याजवळ कोर आहे असं ठेवायचं. कधी स्वच्छ पुसून वगैरे झाल्यानंतर त्याच्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप करायची, एकच माळ करायची. बघा, तेजपत्त्यावर पूर्ण वाक्य लिहायचं नाही, एकच वाक्य लिहायचं आहे. पैसा हवे असेल तर पैसा, नोकरी हवी असेल तर नोकरी, बरकत हवी असेल तर बरकत, आरोग्य हवे असेल तर आरोग्य, मुलांची प्रगती हवी असेल तर प्रगती, एवढं लिहायचं. स्वामींना कळतंय, आपण स्वामींच्या जवळ अगदी कोरं ठेवणार आहोत. एक माळ जप झाल्यानंतर हा पत्ता उचलायचा आहे, तेजपत्ता. त्याच्यावर काय करायचं आहे, पंचोपचार पूजा करायची. धूप दीपने ओवाळल्यानंतर आपण डाव्या हातात, तुम्ही उजव्या हाताने लिहित असाल तर डाव्या हातात ठेवायचं, डाव्या हाताने लिहित असेल तर उजव्या हाताने लिहायचं. ह्याच्यावर काय लिहायचं, ह्याच्यावर काय लिहायचं बघा. आता मला थोडक्यात पैसा हवा आहे तर मी अशा स्वरूपात पैसा लिहिलेला आहे. तुम्हाला आता उलटं दिसत असेल, किंवा नोकरी, तुम्हाला नोकरीसाठी असेल तर नोकरी लिहायची. तर हे लिहिल्यानंतर हे लिहिल्यानंतर परत एकदा स्वामी समर्थ महाराजांच्या जवळ ठेवायचं आणि काय करायचं, ह्याच्यावर कुबेर महाराजांचा एक माळ जप, लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ जप, विष्णू गायत्री मंत्र एक माळ जप झाला म्हणायचा. हे सगळं साधारण तुम्हाला 8:30 वाजता सकाळ किंवा संध्याकाळी सेवा करायला बसायची आहे. बघा, जेव्हा की 9:09चं टायमिंग तुमचं झालं पाहिजे. 9 वाजून 8 मिनिटांनी हे तेजपत्ते उचलायचं, पांढरा कागद घ्यायचा, पांढऱ्या कागदाच्या मध्यभागी हे ठेवायचं, रोल करायचा आणि एका डिशमध्ये तो कागद पेटवून द्यायचा. त्याची पूर्ण राख झाली की ती ती राख तुम्ही रक्षा किंवा राख काय म्हणत असाल ती तुम्ही फुलाच्या झाडाला घालायची. काट्याच्या फुलाच्या झाडाला म्हणजे गुलाबाच्या फुलाच्या झाडाला घालायची नाही आहे. जास्वंदीचा असेल, पांढऱ्या डेलियाचा असेल, जरबेरीचे असेल, दुसरे कुठलेही बिना काट्याचे झाड असेल त्याला घालायची, तुळशीला पण घालायची नाही. झाला. ही एक सेवा आहे, विश्वास ठेवा, कुठली अंधश्रद्धा नाही आहे. तेजपत्ता लक्ष्मीचा आवडतं एक ही आहे, प्रिय वस्तू आहे. करेक्ट 8:30 वाजता बसा. 8:30 वाजता बसल्यानंतर तुम्ही तेजपत्ता घेऊन स्वच्छ पुसून, परत एकदा सांगते, ते ही तारीख परत येत नाही आहे. 9 तारखेला करायचं आहे. 9 वाजून 9 मिनिटांनी हा सगळा रिझल्ट उपाय झाल्यानंतर तुम्हाला ते अग्नी द्यायची आहे, ह्याची रक्षा करायची आहे, याची रक्षा तुम्ही फुलाच्या झाडाला घालायची आहे. त्याच्या आधीचं मंत्र तुम्ही लक्षात ठेवा, कोणते मंत्र म्हणायचे आहेत. पूर्ण तेजपत्ता स्वामी समर्थ महाराजांच्या समोर ठेवायचा आहे. फोटो असू द्या, प्रतिमा समोर ठेवा, मूर्ती असेल मूर्ती पुढे ठेवा. एक माळ स्वामी समर्थ महाराजांचा जप झाल्यानंतर उचलून घ्यायचा आहे. उचलून तुम्ही उजव्या डाव्या हाताने लिहित असेल तर उजव्या हातावर घ्या, उजव्या हाताने लिहित असेल तर डाव्या हातावर घ्या आणि त्याच्यावर पैसा, बरकत, नोकरी, आरोग्य, घरातील कटकट असेल तर कटकट, बाकीची काय कमी करायची सगळं ते माता लक्ष्मीला, स्वामी समर्थ महाराजांना माहीत असतं. त्यामुळे ही कुठली अंधश्रद्धा नाही आहे. मनातील सकारात्मकता भावना ठेवून तुम्ही हा उपाय करा, तुम्हाला उपाय त्या दिवसापासूनच दिसून येईल. बघा, तुमच्या लक्षात येईल. नोकरीपासून सगळ्या सगळ्या गोष्टी, तुम्हाला संतती हवी असेल तर संततीही त्याच्यावर लिहू शकताय. किंवा तुम्हाला मुली आहेत, मुलासाठी प्रयत्न करताय, मुलगी मुलगा असं पुत्रप्राप्ती असं सुद्धा लिहू शकताय. म्हणजे ही सेवा एकच सेवा आहे, पण बऱ्याचशा प्रश्नांना वाव देणार आहे. तुम्ही फक्त हा तोडगा करून बघायचा. ह्या तोडग्याला टायमिंग आहे 8:30ला सेवेला बसायचं, 9 वाजून 9 मिनिटांनी हे तेजपत्ता जाळून टाकायचा आणि तो लगेचच त्याची रक्षा फुलाच्या झाडाला घालायची. मग सकाळी 9 वाजून 9 मिनिटांनी करू शकताय किंवा संध्याकाळी 9 वाजून 9 मिनिटांनी करू शकताय. लक्षात ठेवा, कुठल्याही मध्ये आधी कमेंट म्हणजे ह्या टायमिंगला करू का त्या टायमिंगला करू का, करू असं नका करू. तुम्हाला जर मासिक विटा असेल तर तुमच्या मुलाला सांगा, मुलीला सांगा, नवऱ्याला सांगा, सासूला सांगा, जावेला सांगा, दुसऱ्या कोणीही सेवा केली तर चालते. ही सेवा करताना देव घरातच बसून करायची, कुठेही करायची नाहीये. खाली बसायला आसनच असलं पाहिजे, हेही तुम्हाला सांगितलंय. सेवा करणं महत्त्वाचं असतं, तितकं सेवाचे नियमन सुद्धा महत्त्वाचं असतं. नियमांचं उल्लंघन करू नका, नियमांचं पालन करून सेवा केल्या तर निश्चितच स्वामी समर्थ महाराजांच्यापर्यंत तुमच्या सेवा पोचल्या जातात. मनोभावे कुठल्याही गोष्टीचं नियमांचं उल्लंघन न करता जर आपण गोष्ट करत असतो तर ती एखाद्याला आवडत असते. तशाच प्रकारे स्वामी समर्थ महाराजांना सुद्धा आवडत असतात. छोट्या छोट्या गोष्टीच असतात, त्या फक्त आपण व्यवस्थित लक्षात ठेवून सेवा केल्या तर त्या सेवेची प्रचिती तुम्हाला ऑन the spot येते. तर असो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा, शेजारी बेल आयकॉन बटन आहे त्याच्यावर प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेबाबतीत, उपायाबाबतीत किंवा कोणत्याही सणासुदी बाबतीत जे काही व्हिडिओ असतील ते सर्वात प्रथम नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. झालेली सेवा, सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, सद्गुरु श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा सांगते, ही तारीख परत येत नाहीये, ही सेवा परत येत नाहीये, ही सेवा वर्षातून एकदाच येते आणि या सेवेचे मोल खूप आहे. ही संधी चुकवू नका. दोन वेळा एका दिवसात दोन वेळा संधीचं सोनं करून घ्या. दोन वेळा टायमिंग मिळते, सकाळी 9:09 किंवा संध्याकाळी 9:09. पुन्हा का सांगते, कारण हा सेवा राहून देऊ नका. लागणारी वस्तू फक्त एक तेजपत्र आहे आणि त्याच्यावर लागणारा पेनानं लिहा किंवा मार्करनं लिहा, तुम्हाला जसं सोपं वाटत असेल तसं लिहा. जसं जसं व्हिडिओ सांगितलंय तसं तसं फॉलो करून जर तुम्ही सेवा कराल तर तुम्हाला त्या दिवसापासूनच प्रचिती दिसेल. पितृपक्ष पंधरवड्यात जी जी सेवा आपण करत असतो ती ती सेवा परमेश्वरांच्या पर्यंत पोहोचली जाते. तुम्हाला माहीत असेल की ह्या पंधरवड्यात देवांचा दरवाजा उघडा असतो. कशासाठी असतो? नुसता पितरांना मोक्ष प्राप्तीसाठी नाहीये, तर आपण काही काही सेवा करतो ते आपल्या कर्माचा लेखाजोखा सुद्धा मिळता जुळता सुखकारक असावा, कर्म वाईट कर्मातून आपण चांगल्या कर्माकडे जाण्यासाठी असावा, म्हणून ह्या काळात प्रचंड सेवा करतात, प्रचंड ग्रंथ पठण करतात, प्रचंड वाचन असतं, प्रचंड नामस्मरण असतं. फक्त आपल्याला वाटत असतं की पितरांची सेवा करायची, ते असं नाहीये, परमेश्वराची सुद्धा सेवा करायची असते. तर झालेली सेवा परत